नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत उकडीचे मोदक. करायला कितीही किचकट वाटत असले तरीही अगदी सोप्या पद्धतीने मी यामध्ये दाखवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे मी एका जाडबुडाच्या कढईमध्ये 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याला 1-2 मिनिटं छान उकळी आली की त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि 1.5 ते 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पांढरं लोणी असेल तर तेही नक्की घाला, त्यामुळे मोदकाला एकदम मऊसूतपणा येतो. तसेच तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 1 कप पाणी आणि 1 कप दूध घातलं तरीही चालेल. आता पाण्याला छान कडकडीत अशी उकळी आली की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही कोणत्याही तांदळाचं पीठ घालू शकता. अगदी रेशनिंगच्या तांदळाचा जरी तुम्ही इथे मोदक करायला घेतला तरीही तो याप्रमाणे जर कराल तर अप्रतिमच होईल. आता हे पीठ आपण पाण्यामध्ये एकदा छान एकजीव करून घेऊन त्यावर झाकण ठेवून त्याला मस्त 1-2 मिनिटं उकडून घ्यायचं आहे. तर हे पहा, 2 ते 3 मिनिटांमध्येच आपल्या या मिश्रणाला छान अशी वाफ बसलेली आहे. आता एकदा हलवून घेऊन त्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटं हे असंच आपण ठेवून घेऊयात आणि तोपर्यंत आपण एका बाजूला सारणाची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी चमच्याभर खसखस घालून घ्यायची आहे. खसखस काही सेकंद तुपामध्ये परतली की त्याचा कलर थोडासा ब्राऊन व्हायला लागतो. मग यामध्ये आपण 1 ते 1.5 वाटी खोबऱ्याचा चव घालून घ्यायचा आहे. मी इथे खोबरं मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खोबरं किसून घेतलं तरीही काही हरकत नाही. आता इथे खोबरं 1 ते 2 मिनिटं तुपावर छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण गूळ घालून घेऊयात. इथे मी 1.5 वाटी खोबऱ्याच्या किससाठी 0.75 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता गूळ आणि खोबरं आपल्याला छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. साधारण 2 ते 2.5 मिनिटांमध्येच आपला गूळ व्यवस्थित असा खोबऱ्यामध्ये मिक्स होऊन जातो. मग यामध्ये थोडीशी वेलची पूड किंवा मग थोडंसं जायफळ आपण किसून घालूयात. तर हे पहा, अशा प्रकारे आपलं सारण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपण तांदळाची जी उकड काढली होती ती हलकीशी गरम आहे. यामध्येच आपल्याला तुपाचा किंवा पाण्याचा हात घेऊन ही गरम असतानाच मळून घ्यायची आहे. 1-1.5 मिनिटभर छान मळून घेतल्यानंतर आपली ही उकड अगदी मऊसर अशी झालेली असते. उकड काढताना आपण त्यामध्ये तूप घातल्यामुळे आपल्या मोदकाची पारी अजिबातही फुटत नाही, पण आपल्याला उकड मात्र छान मळून घ्यावी लागते. जर हाताला खूपच भाजत असेल तर तुम्ही फुलपात्र किंवा तांब्याचा वापर करूनही सुरुवातीला ती मळून घेऊ शकता आणि थोडीशी थंड झाली की मग हाताने तिला एकजीव करून घ्या.
तर हे पहा, आपलं पीठही आता एकदम छान असं मळून झालेलं आहे. मोदक करणं आपल्याला थोडंसं किचकट का वाटतं, तर त्याची पारी अगदी बारीक अशी करून घेऊन त्याच्या कळ्या पाडाव्या लागतात. पण बाजारात अगदी कमी किमतीमध्ये आणि सहज असा मोदकाचा साचा उपलब्ध होतो, त्यामुळे आपला बराचसा वेळ वाचतो आणि मोदकही छान होतात. त्यामुळे आज आपण साचा वापरून मोदक करणार आहोत. तर इथे साच्याला आपण व्यवस्थित पाणी किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर पिठाचा थोडासा गोळा घेऊन तो साच्यामध्ये भरून सगळ्या बाजूंनी व्यवस्थित बोटाने दाबून घ्यायचा आहे. गोळा साच्यामध्ये भरताना अगदी हलक्या हाताने तो प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे साच्याला तो बिलकुलही चिकटत नाही. आणि नंतर यामध्ये मावेल इतकं आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. शक्यतो सारण आपल्याला बोटाने दाबून दाबून गच्च असं भरून घ्यायचं आहे, तेव्हाच आपल्या मोदकाची चव छान लागते. आता मोदकाच्या खालच्या भागावर थोडासा पिठाचा गोळा घेऊन आपण तो व्यवस्थित बंद करून घेऊयात. आणि हे पहा, साचा उघडल्यानंतर आपला मोदक किती अलगदरित्या साच्यातून मोकळा होतोय. फक्त साच्याला चिकटू नये म्हणून आपल्याला दोनच प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत. एक तर त्या साच्याला व्यवस्थित पाणी किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि पिठाचा गोळा त्या साच्यामध्ये भरताना अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे. मग आपले मस्त उकडीचे आणि कळी पडलेले मोदक तयार आहेत. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे मोदकही तयार करून घेऊयात. तर पाहिलं तुम्ही, साच्याच्या साहाय्याने आपण किती अलगदरित्या मोदक करू शकतो. तुम्ही जर पहिल्यांदा उकडीचे मोदक करणार असाल तर माझ्या या पद्धतीने आणि या प्रमाणात मोदक करा, ते बिलकुलही तुटणार नाहीत किंवा साच्याला चिकटणार देखील नाहीत. आता एका चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून त्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडून घेऊयात, म्हणजे आपले मोदक बिलकुलही याला चिकटून बसत नाहीत. आणि तयार केलेले सगळे मोदक या पानावरती ठेवून घेऊयात. शक्यतो मोदक ठेवताना ते एकमेकांना न चिकटता असे ठेवायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण ते उकडून घेतो तेव्हा एकमेकांना न चिकटता ते व्यवस्थित अलगदरित्या बाहेर निघतात. आता एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करून त्यावर आपली ही चाळण ठेवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा की मोदक उकडताना आपल्याला पाणी गरम करूनच घ्यायचं आहे. पाणी कडकडीत गरम झाल्यानंतरच आपण त्यावर चाळण ठेवून झाकण ठेवून घेऊया. आता हे मोदक 8 ते 10 मिनिटं आपण मोठ्या आचेवरती उकडून घेऊयात. मोदक 8 ते 10 मिनिटंच आपल्याला वाफवायचे आहे. जास्त जर आपण ते वाफवून घेतले तर कडक होतात, त्यामुळे एवढी खबरदारी घ्यायची आहे. तर हे पहा, काय मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. दिसतानाच ते इतके सुंदर दिसत आहेत जसे काही ते बाजारातून विकत आणलेत. आता मस्त गरमागरम उकडीच्या मोदकावर साजूक तुपाची एक धार घालायची आणि तो मोदक सरळ आपल्या तोंडात घालायचा.
काय मग कशी वाटली आजची रेसिपी? आता मोदक करायला अजिबातही घाबरायचं नाही. सरळ Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलवर जायचं, उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ पाहायचा आणि करायला लागायचं. पहिल्यांदा मोदक करून सुद्धा इतके अचूक बनतील की घरातले कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.